बरोबर बोलतोय मी? हो ना? पण ज्या वर्ध्यामध्ये स्त्रियांचा मान राखला गेला पाहिजे तिथे स्त्रिया मागे का बसल्या? मागे बस, चला मागे, पूर्ण मागे. कोणतीही माता भगिनी ज्यावेळेला येईल तेव्हा असा विचार करू नका की ती दुसऱ्याची आई आहे, दुसऱ्याची बहीण आहे, दुसऱ्याची बायको आहे. एखादा कार्यक्रम असेल तिकडे तुमची आई असू शकते, तुमची बहीण असू शकते, पत्नी असू शकते. तिला जर त्या कार्यक्रमात असं मागे बसवलं तर आवडेल का तुम्हाला? आपल्यालाच पहिल्या गोष्टी कळल्या पाहिजेत. पहिल्यांदा आपल्याला या गोष्टी कळल्या पाहिजेत. असो, आज ज्या प्रकारे एका बाजूला लाडकी बहीण ही योजना सुरू आहे आणि त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलींवरती बलात्काराच्या केसेस वाढत आहेत. रोज दिवसात तुम्हाला ऐकू येतात. आज त्याच एका लहान मुलींवरची झालेली अत्याचाराची केस, घटना आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला सेनेने बाहेर काढली बदलापूरला. आणि ती बदलापूरला बाहेर काढल्यानंतर प्रशासन अनेक दिवस त्याची केस घ्यायला तयार नव्हतं त्या आईची, पण आपण ते प्रकरण पक्षाच्या महिला सेनेने खास करून ते बाहेर काढल्यावरती आत्ता महाराष्ट्रभर गाजलं, देशभर गाजलं आणि त्याच्यानंतर अनेक रोजच्या रोज आपल्याला घटना, बातम्या आपल्याला रोजच्या रोज वाचायला मिळत आहेत, पाहायला मिळत आहेत की आज इथे झालं, उद्या कोल्हापुरात झालं, काल अजून कुठेतरी घडत आहेत. मला असं वाटतं तुम्ही खुणगाठ बांधली पाहिजे मनाशी की या वर्धा जिल्ह्यामध्ये देखील कुठच्याही स्त्रीला किंवा कुठच्याही लहान मुलीला जर अशा प्रकारे कोणी जर अत्याचार किंवा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, तिथल्या तिथे ठेचा.
राज साहब आगे बढ़ो.
पण थोडी शहानिशाही करा त्या सगळ्या गोष्टींची, कळलं का? की काही बाबा अंतर्गत काही त्यांचं काय आहे का, काही राजकारण आहे का, थोडंसं तेही तपासून घ्या. अगदी सगळ्याच गोष्टींवरती आंधळेपणाने पण विश्वास ठेवू नका. पण ज्या प्रकारे आज वाढती गुन्हेगारी, वाढती ह्या बलात्काराच्या केसेस ज्या निर्माण होत आहेत, हे काही चांगलं लक्षण नाही आहे राज्य म्हणून आपल्याकडे. बाकीच्या राज्यांमध्ये ठीक आहे, पण आपल्याकडे अशा गोष्टी होता कामा नये. आज मी तुमचा काही फार वेळ घ्यायला आलेलो नाही आहे. खरं तर महात्मा गांधींची भूमी, विनोबांची भूमी, इथे तुम्हाला संघटन खरं तर शिकवायची गरज लागली नाही पाहिजे, पण शिकवावी लागतीये. आज वर्ध्यासारखा एक जिल्हा ज्या ठिकाणी तुमचं संघटन इतकं मजबूत असायला पाहिजे होतं, मला कल्पना नाही आज आमचे यशवंत किल्लेदार तुमच्याकडे बघतायत, पाहतायत, अत्यंत एक उत्तम संघटक म्हणून मला पूर्वीपासून मला हे माहिती आहे, ते तुम्हाला मार्गदर्शन पुढे करतीलच. पण मला असं वाटतं योग्य रीतीने तुमची जर संघटना बांधणी जर समजा असेल, कसं आहे आज निवडणुका लागल्यात, दिवाळीनंतर निवडणुका लागतील, निवडणुका लढवल्या पाहिजेत की नाही पाहिजेत म्हटल्यावर तुम्ही हो असं ओरडणार आहात हेही मला माहिती आहे, बरोबर की नाही? लढवली पाहिजे की नाही? हां, लढवली पाहिजे.
काय आहे रे, दिमाग खराब करत.
निवडणूक लढवायला नुसता उत्साह कायम कामी येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला संघटना बांधणी पण लागते. आत्ता झाली असेल तर चांगलं आहे, नसेल आत्तापासून कामाला लागा.
कशी बांधणी असते, काय बांधणी असते, हे यशवंत किल्लेदार आमचे दुसरे कुठे गेला नंदू, हां इथे आहे नंदू चिले इथे, हे तुम्हाला योग्य रीतीने सांगतील. हे संघटक आहेत चांगले. एकदा जर संघटना व्यवस्थित नीट बांधली गेली ना, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला निवडणुकीत कधीच कुठच्या गोष्टींचा त्रास होणार नाही, कधीच नाही होणार. पण ती सगळ्यात महत्त्वाची काय म्हणू आपण त्याला ताकद आहे. आज अनेक इथे मुलं, आज अनेक तरुण इथेच माझ्यासमोर दिसत आहेत, अनेक माझ्या माता भगिनी दिसत आहेत. कित्येकांकडे जबाबदारी नसेल पण पोटामध्ये आग असेल की काहीतरी करून दाखवायचंय मला, वर्ध्यासाठी काहीतरी करून दाखवायचंय, महिलांसाठी काहीतरी करून दाखवायचंय, तरुणांसाठी काहीतरी करून दाखवायचंय, असेल ना आग, बरोबर की नाही? या आगीला वाट कधी करून देणार तुम्ही? जर त्याच्यावरती पदाची जबाबदारी आली, त्याच्यावरती काहीतरी जबाबदारी आली, त्याच्यावरती काही माणसांची जबाबदारी आली, तर तो ती गोष्ट तो करून दाखवेल ना, आणि तिथं कसे करेल तो? म्हणून मी या सर्व लोकांना आता सांगितलेलंच आहे की पहिली तुमची संघटना बांधणी, दिवाळीनंतर साधारणपणे निवडणूक आहे, निवडणुकांचा काय निर्णय घ्यायचा आहे तर तो तुमची बांधणी झाल्यानंतर मी यांच्यापर्यंत आलं तुमची बांधणी की मग त्याच्यानंतर मी निर्णय करीन, अर्थात निवडणुकीच्या आधी करीन कोणाला उमेदवारी करायला द्यायची आणि काय द्यायची ती. अनेकांची तुमच्यापैकी पण अनेकांची इच्छा असेल निवडणूक लढवण्याची, पण आपण खरंच निवडणुका लढवतोय का? मी गेले अनेक वर्ष मी बघतोय, अनेकदा मी त्याचे चटके फटके खाल्लेले आहेत. साहेब नाही निवडून आलो ना परत तोंड नाही दाखवणार, नाही दाखवत. पण अनेकदा असं कळतं की हे तिकीट त्यांनी जे घेतलंय निवडणुकीचं, हे फक्त पैसे जमवण्यासाठी घेतलंय, निवडणुकीमध्ये जिंको अथवा हारो काही फरकच पडत नाही, असं अनेक जण करत असतात. मला असं वाटतं की आपल्याकडनं ही गोष्ट होता कामा नये, आपण निवडणूक जिंकण्यासाठीच लढवली पाहिजे. पण तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर तुम्हाला माणसं वेचावी लागतील, माणसं वेचायची असतील तर माणसांपर्यंत तुम्हाला जावं लागेल, त्यांच्याशी तुम्हाला संपर्कात राहावं लागेल. ही गोष्ट आजपासून जरी सुरू केली तुम्ही एकमेकांबरोबर, तुमच्यात काय वाद असतील, भांडणं असतील, काय घेऊन जायचे कुठे तुम्हाला ती वाद भांडणं, काय करणार त्या वादांचं आणि त्या भांडणांचं?
मुळात पहिल्यांदा तुम्ही आपल्या पक्षामधला जो आपला सहकारी आहे त्याला पहिल्यांदा मित्र मानायला शिका. कसं असतं, तुमचे मित्रांचे एक तुमचा ग्रुप वेगळा असतो वैयक्तिक, आणि तुम्ही जे एकत्र येता एरवी ते फक्त पक्ष म्हणून येता. पक्षामधली लोक तुमची मित्र का नाही होत, तुमच्या मैत्रिणी का नाही होत? एकदा स्वतःच्याच मनाशी प्रश्न विचारून बघा की अरे आम्हीच संध्याकाळी का नाही, आम्हीच चहा प्यायला एकत्र का नाही भेटत, आम्हीच मित्र का नाही होत? ही प्रक्रिया जी आहे ना, ही प्रक्रिया ज्यावेळेला सुरू होईल ना त्यावेळेला तुम्हालाच लक्षात येईल की अरे हे आधीपासून सुरू केलं असतं, आतापर्यंत आपण कुठच्या कुठे गेलो असतो. ज्यावेळेला निवडणुका लागतील त्यावेळेला प्रचारासाठी मी येईनच, त्यावेळेला सभा होतीलच, त्यावेळेला काय काय कोणाबद्दल कोणाची काय काय फाडायची ती आपण फाडूच, बरोबर. मी तुम्हाला एकच जाता जाता एकच गोष्ट सांगेन, गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राचा राजकारणाचा जो चिखल झालेला आहे तो लोकांनी घराघरामध्ये बसून टेलिव्हिजनवरती पाहिलेला आहे आणि अनुभवलेला आहे. लोक अत्यंत त्रस्त आहेत. लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल जो लागला, म्हणजे मी आता हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार वगैरे या लोकांना असं वाटत असेल की मतदान त्यांना झालं, त्यांना मतदान झालं. तो नरेंद्र मोदी अमित शहांवरचा राग होता तो लोकांनी बाहेर काढला. यांना काय ह्यांच्या प्रेमाखातर झालेलं मतदान नाही येते आणि ते त्या लोकसभेला होऊन गेलं. विधानसभेला लोक वेगळा विचार करतात. वेगळा विचारचा अर्थ काय, तर ह्याच लोकांनी गेले 5 वर्ष ज्या प्रकारचं राजकारण करून महाराष्ट्र नासवला, लोकांना त्यांना अद्दल घडवायची. आणि ही अद्दल घडवताना विश्वास ठेवा माझ्यावरती. मी अनेकांशी बोलत असतो, अनेक पत्रकारांशी बोलत असतो, अनेक लोकांशी बोलत असतो. या लोकांना जर समजा आपला पर्याय जर समोर खणखणीत दिसला, ही लोक आपल्याला सत्तेवरती आणतील. या महाराष्ट्राची जनता आपल्याला सत्तेवरती आणेल. मी तुमच्या टाळ्यांसाठी बोलत नाही, तुम्ही आत्ममग्न होऊन ह्या गोष्टींचा विचार करा की याही लोकांना लोक कंटाळलेले आहेत आणि याही लोकांना कंटाळलेले आहेत. तुम्ही जर योग्य पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलात तर यश आपल्याला निश्चित आहे. मी तुम्हाला नुसतंच फक्त काहीतरी पंप करण्यासाठी किंवा तुम्हाला बरं वाटावं, उत्साह यावा याच्यासाठी बोलतो नाही आहे. मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतोय. त्याच्यामुळे तुम्ही योग्य रीतीने लोकांपर्यंत पोहोचा, महिलांपर्यंत पोहोचा, घराघरामध्ये पोहोचा, लोकांचा विश्वास संपादन करा, संघटना बांधा. हे पुढच्या महिनाभर जरी नुसतं तुम्ही अत्यंत ज्याला आपण काय म्हणतो त्याला एक मिशन म्हणून हातामध्ये घेऊन जरी केलं तरी मला असं वाटतं की तुम्हाला पुढे यश निश्चित आहे.
उमेदवार कोण जाहीर करायचा, कुठे जाहीर करायचा, कधी जाहीर करायचा हे मी निर्णय करीन. तोपर्यंत मला असं वाटतं की ही गोष्ट तुमच्याकडनं मला झालेली पाहिजे. ती होणार आहे, निश्चित होणार आहे. धन्यवाद.